संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
करनुर तालूका कागल येथे सापडला अनोळखी इसमाचा मृतदेह. कागल पोलिसांशी संपर्क करण्याचे आवाहन. कागल पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या करनुर तालूका कागल गावचे हद्दीत दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पूर्वीकडील रोडचे बाजूस एक अनोळखी पुरुष जातीचे इसम मयत स्थितीत मिळून आला आहे. त्याचे वय अंदाजे 50 ते 55 आहे. अंगामध्ये आकाशी रंगाचा टी शर्ट, त्यावर इंग्रजीमध्ये HM असे लिहिलेले व डार्क निळे रंगाची ट्रॅक सूट पॅन्ट. उंची 5 फूट 3 इंच. सोबत एक कपड्याची बॅग आहे. वरील इसमाच्या अंगावर जखमा वगैरे नाही. त्याच्या मरणाबाबत काही संशय वाटत नाही. PM करून त्याच्या नातेवाईकांचा शोध घेत आहोत. आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ओळखीचे कोणी नातेवाईक असल्यास कागल पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन कागलचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्याकडून करण्यात आले आहे.